महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती? महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील कुस्तीगीरांचा जिल्हा कोणता? अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा कोणता?
मित्रांनो, असेच नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.